बाबा पाटील का मोठी पिशवी घे. बोला शूटिंग त्याला फोटो टाकायचे आहे नेटवर.
सहाशे. पाच सहा पिसं बसतील ते.
पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं उरण तालुक्यातल्या करंजा बंदरामध्ये मासे विक्रीला सुरुवात करण्यात आली आहे. जी मासेमारी पूर्वीच्या सा- ससून डॉकमध्ये करण्यात येत होती, त्यापैकी जवळजवळ सत्तर टक्के मा आता मास मत्स्य विक्री जी आहे ती उरण तालुक्यातल्या करंजामध्ये होणार आहे. आपण याच करंजा बं- बंदरामध्ये आहोत, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मत्स्य विक्री सुरू आहे. अ, आपण या ठिकाणी आहोत. अ, आपण इथे मासे बघू शकतो. पापलेट आहेत, कलेट आहेत, अ, अ, बागडे आहेत. अ, या ठि- मोठ्या प्र- मोठ्या प्रमाणात इथे मच्छी या संपूर्ण बाजारामध्ये दिसते. एक मासा जर पाहिला तर हा मासा आपण बघतोय, जवळजवळ तीन ते चार साडेतीन फूट लांबीचा हा मासा, जवळजवळ अठ्ठावीस किलो वजनाचा हा मासा आहे. नारबा नारबा आहे आणि याची किंमत जर आपण विचारली तर जवळजवळ सहा हजार रुपये आहे. अं, दादा, काय एकंदरीत सांगाल, या मार्केटचा तुम्हाला उपयोग किती होतो आता?
मार्केटचा फायदा असा आहे, इथं जो क- क- आम्हाला बाहेर जो ट्रान्सपोर्ट खर्च आहे तो वाचतो, डिझेल वाचतो आणि गिऱ्हाईक भरपूर खाणार गिऱ्हाईक पण भेटतो आणि होलसेल गिऱ्हाईक पण भेटतो. दोन्ही गिऱ्हाईकांना फायदा होतो.
पण मग आता तुमच्याकडे ज्या या मार्केटमध्ये आता किती वि- माशाची विक्री झाली आतापर्यंत आणि काय काय आहे तुमच्याकडे मासे?
तर पंधरा वीस प्रकारचा मावळा आहे.
हां.
किती विक्री माहीत नाही, ते डायरेक्ट बॅगमध्ये अंदाजे संध्याकाळी काउंटिंग.
अच्छा. पण यात या या मार्केटचा फायदा जास्त होईल असं वाटतं तुम्हाला?
हो हो नक्कीच.
म्हणजे नवी मुंबईचे लोक जास्त इथे येतील की आणखीन कुठले
सगळी लोक येतात, मुंबई मुंबईचे येतात, डोंबिवली, ठाणा, बदलापूर सर्व लोक येतात.
ते लोक?
अ, आपण बघू शकतो की दादा सांगतात की इथे त्यांना मासे मासे विक्रीमुळे जी नवी मुंबईतली असतील किंवा म- ठाणा, डोंबिवली तिकडची जी मुंबई पब्लिक आहे ती सुद्धा मत्स्य मत्स्यप्रेमी जे आहेत ते सुद्धा इथे यायला लागले आणि या सगळ्याचा परिणाम या मार्केटवरती होणार आहे. आणि भविष्यात एक अंदाज वर्तवला जातोय की या मार्केटमध्ये पुढील महिनाभरानंतर दररोज किमान शंभर कोटी रुपयांचा व्य- व्यवसाय या एका मार्केटमधनं होण्याची आशा बाळगली जाते.